जय भारत, जय संविधान. आज आपण
देवगड शहरात बस स्टँड चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाजूला मनाला खेचून आणणारा मधुर आवाज ऐकत आहोत व हा मनाला भावूक करणारा आवाज होता दोन्ही डोळ्यांनी अंध असणारे चिखली येथील गजानन बदर यांचा. दोन्ही डोळ्यांनी अंध असूनसुद्धा त्यांनी सूर साधना म्युझिकल ब्लाइंड ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून अनेक मधुर गीत आपल्या आवाजात गायले आहेत. आजच्या युवा पिढीने नक्कीच त्यांचा आदर्श घ्या. मी प्रवीण कुमार काकडे व माझ्यासोबत
बघत राहतो मी सविस्तर बातमी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र माध्यमातून.
ठाकूरजी बदल.
अ, तुम्ही हे गा- गीत जे आहे तर हे के- केव्हापासून गाताय तुम्ही?
मी ॲक्च्युली मला ब- लहानपणापासून छंद आहे. मी एक हॉबी म्हणून याच्याकडे बघतो आणि मी अ, चार ते पाच परीक्षांचं अ, सुगम गायनाच्या परीक्षा पण दिलेल्या आहेत, क्लासिकल केलेलं आहे.
तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण बी ए झालेलं आहे.
अ, कुठल्या विद्यापीठातून?
माझं अमरावतीवर.
अमरावती विद्यापीठातून. आणि ताईचं?
ताईचं दहावी झालेलं आहे.
म्हणजे तुमचा हाच नेहमीसाठी म्हणजे पोट भरण्याचं साधन हेच का?
हा, सध्या तरी आता मी हो हो सध्या तरी मी ऑर्केस्ट्राच करतो आणि माझी सहकारी माझ्या बरोबर असते. माझ्या शाळेची मुलगी आहे, स्टुडंट आहे.
अच्छा. आतापर्यंत आपण गाण्याच्या माध्यमातून समाज प- म्हणजे कुठल्या पद्धतीनं समाजाला बोध दिलेला आहे?
ॲक्च्युली मी लहानपणापासून गात आहो, परंतु मी इतर ग्रुपमध्ये काम करायचो. आता मी स्वतःचा सूर साधना ब्लाइंड म्युझिकल ऑर्केस्ट्रा ओपन केलेला आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आणि तेव्हापासून मी ओपन करतो.
त्या तरुण पिढीला हा खूप मोठा आदर्श आहे की या गाण्यातून सुद्धा चांगला संदेश देतो.
घेऊन गेला, घर घर सावली देऊन गेला. तुझा परी तो ठेवून गेला, घर घर सावली देऊन गेला. बोधी वृक्षाखाली आम्हा मिळाला, बोधी वृक्षाखाली आम्हा मिळाला, ममतेचा निर्मळ झरा, ममतेचा निर्मळ झरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने, अग भीम माझा कोहिनूर हिरा.
जय भीम बोला जय भीम, जय भीम.
बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद वतन की मिट्टी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है.